मराठा सेवा संघ ही कोणत्याही जातीची संघटना नाही, तर 18 बलुतेदार आणि सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन काम करणारी संघटना असल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी स्पष्ट केलं.
तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाच्या वतीनं रविवारी गुढीपाडवा आणि नूतन मराठी वर्षाच्या निमित्तानं पत्रकारांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख तथा मराठा नागरी पतसंस्थेचे चेअरमन अमोल शिंदे हे बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे. के. देशमुख, शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, समन्वयक दत्तामामा मुळे, संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ गायकवाड, सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना अमोल शिंदे म्हणाले की मराठा सेवा संघ ही कुठल्याही जातीची संघटना नाही. 18 बलुतेदार आणि सर्व जाती धर्मांना घेऊन एकत्र काम करणारी ही संघटना आहे. मात्र आजकाल काही विघ्न संतुष्टी लोक मराठा समाजामध्ये आणि इतर समाजांमध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारांनी आपली लेखणी चालवावी आणि वास्तव समाजापुढं आणावं, असं मत त्यांनी व्यक्त केलं.
मध्ये कशा पद्धतीचं ध्रुवीकरण होत असताना मराठा समाजाची काय भूमिका असली पाहिजे याच्यावर बऱ्याच जणांनी सांगितलं. मराठा समाजाने कायमच मोठा भाऊ म्हणून या सगळ्या जातींना एकत्र बांधण्याचंच काम आजवर केलेलं आहे. हे सगळं सांगण्याची गरज नाही. हे दाखले आपल्याला वारंवार गावापासून ते देश पातळीवर नेतृत्व करणाऱ्या आमच्या मराठा समाजाच्या नेतृत्वाकडे बघितलं तर मराठा समाजाच्या नेतृत्वाने कधीच दुसऱ्या जातीला डावलून काम केलेलं नाही आहे. तर सगळ्याला एकत्र नेण्याचं काम शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार सातत्यानं जपण्याचं काम याआधी नेतृत्वानं केलेलं आहे. आता मराठा समाजाने कुठं नेऊन कुठपर्यंत जाऊन नेतृत्व केलं तर असं जर शोधलं तर बघितलं, पूर्वी आपल्याला माहीत नव्हतं, पण आज जर बारीक अभ्यास केल्यानंतर पत्रकारांचे कधी कधी लेख येतात, एक एक विषयामध्ये तुम्ही जे संशोधन करता केलेल्या कामाच्या बाबतीत, तर कोणतंही क्षेत्र नाही की त्यामध्ये मराठा समाजाने उच्च लेवलला काम केलं असा व्यक्ती सापडत नाही, असं कुठलं क्षेत्रच राहिलेलं नाही. कारण जे काही उदाहरण आहे, वैज्ञानिक क्षेत्र असू द्या, पत्रकारिता असू द्या, नेतृत्व करण्याचे गुण असू द्या, कॉन्ट्रॅक्टदारही असू द्या, या सगळ्याचं नेतृत्व मराठा समाजाने प्रचंड मोठ्या प्रमाणात केल्याचे दाखले आपल्याला भेटतात आणि सगळ्याला घेऊन जाण्याचे.
तानुबाई बिर्जे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी प्रास्ताविक भाषणातून कार्यक्रम घेण्यामागची भूमिका विशद केली. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे. के. देशमुख, सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील यांचीही भाषणं झाली. प्रमोद बोडके यांनी सत्कार मूर्तींच्या वतीनं सत्काराला उत्तर दिलं. याप्रसंगी विविध दैनिक आणि चॅनल्समध्ये काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तर सकाळच्या निवासी संपादकपदी निवड झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील आणि वृत्तसंपादक झाल्याप्रित्यर्थ वैभव गाडवे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन लक्ष्मण महाडिक तर आभार उपाध्यक्ष सदाशिव पवार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी RP Patil, Prakash Nanaware, Ram Mane, Govardhan Gund, Limraj Jadhav आदींनी परिश्रम घेतले. यावेळी प्रशांत माने, राकेश कदम, संतोष शिरसट, प्रमोद बोडके, सागर सुरवसे, तात्यासाहेब लांडगे, अरविंद मोटे, अविनाश गायकवाड, कृष्णकांत चव्हाण, संदीप वाडेकर, रामदास काटकर, पांडुरंग सुरवसे, विजय बाबर, विशाल भांगे, मकरंद ढोबळे, लक्ष्मीकांत शिंदे, वैभव गंगणे, महेश हणमे या पत्रकारांचा गौरव करण्यात आला.
महाराष्ट्रातले शूर मावळे जे देशासाठी लढतात, तर हे 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीचे जे शिवाजी महाराजांच्या सैन्यात मावळे होते तशा घेतलेला आहे. आणि त्यामुळं आत्ता प्रमोदजीनं जे व्यक्त केली खंत, तर आपल्याला हे जे जिजाऊ रथ यात्रा येत होती ही मराठा जोडो अभियान, मराठा समाजातला विस्कटलेली आणि मराठा समाज जसं आत्ता ग्रामीण भागात थोरला भाऊ म्हणून काम करत असताना बाकीच्या सर्व जातींना बरोबर घेऊन जातो.